विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक ते शंभर हे अंक लिहिण्याचा सराव करणार आहोत. यामध्ये आपल्याला एक ते शंभर हे अंक लिहिताना ते म्हणत म्हणत लिहिण्याचा सराव करायचा आहे. अंक म्हणत म्हणत का लिहायचे, तर त्यामुळं आपल्याला लेखन आणि वाचन या दोन्ही बाबी सोप्या होतात. चला तर सुरुवात करूया एक ते शंभर हे अंक लिहायला. माझ्या मागं म्हणत म्हणत तुम्ही वही आणि पेन घेऊन लिखाणाचा सराव करायचा आहे. चला तर सुरुवात करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एक दशक दहा. दशक म्हणजे दहा वस्तूंचा संच. एक दशक दहा. आता ह्या दहामध्ये आपण एक मिळवायचा आहे. मग काय होईल? एक दशक एक अकरा. म्हणत म्हणत लिहा. एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस आणि दोन दशक वीस. दहा म्हणजे एक दशक आणि दहा दहाचे दोन गट झाले, ते झाले दोन दशक वीस. आता दोन दशक एक, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस. म्हणत म्हणत लिहायचं आहे. दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस आणि तीन दशक तीस, तीन दशक तीस. पुढं तीन दशक एक एकतीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदतीस, तीन दशक आठ अडतीस. म्हणत म्हणत लिहायचं आहे. तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस. पुढं चार दशक एक एक्केचाळीस, चार दशक दोन बेचाळीस, चार दशक तीन त्रेचाळीस, चार दशक चार चव्वेचाळीस, चार दशक पाच पंचेचाळीस, चार दशक सहा सेहेचाळीस, चार दशक सात सत्तेचाळीस. म्हणत म्हणत लिहा माझ्याबरोबर, व्यवस्थित लिहायचं. अगदी माझं जसं अक्षर आहे तसं अक्षर काढायचं. चार दशक आठ अठ्ठेचाळीस, चार दशक नऊ एकोणपन्नास, पाच दशक पन्नास, पाच दशक एक एकावन्न, पाच दशक दोन बावन्न, पाच दशक तीन त्रेपन्न, पाच दशक चार चोपन्न, पाच दशक पाच पंचावन्न, पाच दशक सहा छप्पन्न, पाच दशक सात सत्तावन्न, पाच दशक आठ अठ्ठावन्न, पाच दशक नऊ एकोणसाठ, सहा दशक साठ. बाळांनो, माझ्या मागं म्हणत म्हणत लिहायचं आहे, व्यवस्थित लिहायचं, अक्षर चांगलं काढायचं. सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर, सात दशक एक एकाहत्तर, सात दशक दोन बहात्तर, सात दशक तीन त्र्याहत्तर, सात दशक चार चौऱ्याहत्तर, सात दशक पाच पंच्याहत्तर, सात दशक सहा शहात्तर, सात दशक सात सत्याहत्तर, सात दशक आठ अठ्ठ्याहत्तर, सात दशक नऊ एकोणऐंशी, आठ दशक ऐंशी, आठ दशक एक एक्क्याऐंशी, आठ दशक दोन ब्याऐंशी, आठ दशक तीन त्र्याऐंशी, आठ दशक चार चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच पंच्याऐंशी, आठ दशक सहा शहाऐंशी, आठ दशक सात सत्याऐंशी, आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकोणनव्वद, नऊ दशक नव्वद, नऊ दशक एक एक्क्याण्णव, नऊ दशक दोन ब्याण्णव, नऊ दशक तीन त्र्याण्णव, नऊ दशक चार चौऱ्याण्णव, नऊ दशक पाच पंच्याण्णव, नऊ दशक सहा शहाण्णव, नऊ दशक सात सत्त्याण्णव, नऊ दशक आठ अठ्ठ्याण्णव, नऊ दशक नऊ नव्याण्णव, दहा दशक शंभर. विद्यार्थी मित्रांनो, आपण एक ते शंभर हे अंक लिहिण्याचा सराव आता केलेला आहे. हा व्हिडिओ लावून तुम्ही दररोज एक ते शंभर लिहिण्याचा सराव करायचा आहे. निश्चितपणे तुम्हाला अंक ओळख, अंकलेखन आणि अंक वाचन यासाठी याची मदत होणार आहे.